रेसिपी आहे आणि आज मी तुम्हाला ती करून दाखवणार आहे. बरं, याचं साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मी आता ते सांगत बसत नाही, गडबड आहे. आणि माझे जे मासे ते I think छोटे आहेत ना रे, हां छोटे आहेत, पण तुम्हाला जर मोठे मिळाले तर ते अजून बरे. ते मोठे जर मिळाले तर त्याचे तुकडे करा आणि मीठ लावून फक्त ठेवा आणि पहिली साफ करा. तर मी आता तुम्हाला मासे दाखवते. तर हे आहेत बांगड्याचे तुकडे करा, कळलं? तर इथे त्याचे दिनेश तुकडे करेल, कर, कारण की ते बघू शकता सेना आहे पूर्ण, आणि जी सेना आहे ना ही ऐकणार नाही म्हणून दिनसुल्याला सांगितलंय मी. Thank you. बघ बघ सर्व साहित्य ठेवलेलं आहे. आता मी डायरेक्ट दाखवते तुम्हाला काय करायचे ते. तर सर्वात पहिली आपल्याला सुकं सुकं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅन ठेवला आहे, यात आता आपल्याला घालायचं आहे, इथे मी मेथी घातली आहे, त्याचबरोबर तांदूळ आहेत, सुरई तांदूळ म्हणतात ना ते, त्याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा उडद डाळ घालणार आहोत. आता आपल्याला हे ना मीडियम टू हाय हीटवर आपल्याला हे हलकं असं भाजून घ्यायचं आहे. बरं, हे सुके जे मसाले आहेत ते आपण साईडला काढूया, ते थंड होऊ दे. आता आपल्याला ना बाकीचे जे मसाले आहेत ते तेलात भाजायचे आहेत. तर आता मी इथे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यात आपण घालणार आहोत काळी मिरी, काळी मिरी आहे या. त्याचबरोबर इथे मी 20 सुक्या बेडगी मिरची घेतली आहे, जी तिखट पण असते आणि कलर पण येतो. त्याचबरोबर एक मोठा चमचा मी इथे धणे घेतले आहेत. आता आपल्याला हे ना तेलात हलके असे भाजून घ्यायचे आहेत हे सर्व. बरं, आपला हा मसाला बऱ्यापैकी भाजला गेला आहे. तर आता आपण मंद गॅस करून हे सर्व काढूया आणि आता यावरच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. बरं, यात मी तेल घातलं आहे थोडंसं आणि आता रफली चॉप केलेले 2 कांदे घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठा कांदा असेल तर तुम्ही एक घेतला तरी चालेल. मी 2 घेतले कारण की खूप छोटे होते कांदे. बरं, हे आपल्याला थोडेसे लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचे आहेत. यात आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे, ते सुद्धा एक नारळ किसलेला आणि थोडीशी हळद घातली आहे मी. हे खोबरे ना आपल्याला बऱ्यापैकी भाजून घ्यायचं आहे. बरं, गॅस फास्ट नाही करायचा, मीडियम टू हाय हीटवर गॅस ठेवायचा आणि हे खोबरं आपल्याला भाजायचं आहे, किंवा एकदम कमी केलात तरी हरकत नाही. खरपूस असं खोबरं भाजून घ्या. बरं, हे खोबरं आपलं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. आता आपण हे ना जे धणे आणि काळी मिरी आणि मिरच्या आहेत त्यातच घालूया आपण. आता हे त्यात थोडंसं मी चिंच घातलं आहे. चिंच आपल्याला आंबटपणा देतो, तर एक छोटासा गोळा मी घेतलाय चिंचेचा. आता हे ना पूर्ण मिक्स करूया आणि थोडं थंड झालं की हे नंतर वाटूया. खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण जे सुरई तांदूळ त्याचबरोबर मेथी जे सारण होतं ना ते आता थोडंसं पाणी घालून आहे ना हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हो, थोडं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचे. बरं, आपली ही पेस्ट तयार आहे. आता आपण खोबरं जे आहे ते वाटून घेणार आहोत. हे थोडं थोडं पाणी घालून आहे ना फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे आपल्याला याची. वाटण वाटून झालेलं आहे. आता इथे मी एक मोठा चमचा तेल घालत आहे, थोडं जास्तच लागतं तेल. बरं, हे तेल गरम झालं की आपल्याला यात ना बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घालते आणि 2 मोठे जर कांदे असतील तर अतिउत्तम. तर इथे मी 2 मोठे कांदे चिरलेले आहेत. आता हा कांदा आहे ना आपल्याला लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. यात आता आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे. यात थोडंसं मी पाणी घातलंय, जास्त नाही, कारण की ही जी ग्रेव्ही आहे ना ही आपल्याला थिक करायची आहे, त्यामुळे यात मी थोडंसंच पाणी घालतेय. आता आपल्याला हे ना थोडं उकळ येऊस तर ठेवायची आहे अशीच. बरं, हे मासे आहेत जे दिनेशने तुकडे करून ठेवले, त्याला मीठ लावलेलं आहे आणि आपल्या करीला उकळसुद्धा आलेली आहे. तर आता आपण यात आहे ना हे मासे घालूया आणि मासे शिजल्यानंतर पुढची प्रोसेस सांगते. बरं, तुमच्याकडे ना जर मोठे मासे असतील तर अतिउत्तम आहे. मला छोटे मिळाले, ॲक्च्युली याला मोठे मासे लागतात. तर मोठ्या माशांचे ना 4 असे तुकडे केले ना तरी बस आहे. बरं, या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपण माश्यांनाही मीठ लावलेलं त्यामुळे बेताने मीठ घाला. आणि तुम्ही बघू शकता इथे थोडं थोडं थिक व्हायला स्टार्ट झालेलं आहे. बरं, यात आपण ती व्हाईट कलरची पेस्ट तयार केलेली ना, हां, उड्डा डाळ, मेथी आणि तांदळाची, हां, ती यात घालायची आहे, जेणेकरून आपलं जे हे बॅटर आहे ना, जी करी आहे ती थोडी अजून थिक होणार, म्हणजे एकदमच सुकी होणार आणि ह्याची टेस्टही चेंज होते नंतर. बरं, तुम्ही बघू शकता आत्ताच ही एवढी ठीक झालेली आहे.
बरं, इथे मी आता कोथिंबीर भुरभुरते आणि या स्टेजला आपली ही रेसिपी तयार आहे. ही तुम्ही भाकरीसोबत, त्याचबरोबर पावासोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता. आणि ह्याची जी टेस्ट आहे ना ही आंबट तिखट लागते आणि खूप छान लागते ही. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आज रेड अलर्ट सांगितलंय गोव्याला आणि आता पाऊस पडतोय आणि प्रिनेशला पण आज शाळेला सुट्टी आहे. आता बघूया, चला आतमध्ये जाऊया. सकाळपासून 10 वेळा विचारून झालंय मला, शाळा ना शाळा ना, म्हणजे तो कन्फर्मेशन घेतोय माझ्याकडून की शाळा नाहीये ना, खरंच नाहीये ना, म्हणून हे उड्या मारतोय. आमच्या वेळी पण आम्ही असंच करायचो. त्यावेळी ना न्यूजवर यायचं की इथे ना भरती आली, मुलांना शाळेत पाठवू नका. आई शपथ, मी शाळेत गेल्यावर आहे ना अर्ध्या वाटेवरच मुलं रिटर्न यायची की ना शाळा नाही आहे, चला चला घरी. पण मी आहे ना, मला ती कन्फर्मेशन पाहिजे होतं की शाळा आहे की नाही, आणि मी जायची आणि शाळा नाही आहे तर मी उड्या मारत यायची. खूप मजा यायची मला ते ते दिवस आठवून. तसंच आता प्रिनेश आपण सुट्टी आहे तर प्रिनेश खुश आहे. आज नाही झोपणार तो, सुट्टी आहे तर. कदाचित तो कॅमेरामध्ये एवढा दिसत नसेल. आमचं अंगण बैल आला इकडे, अंगण फुल भरलंय आमचं. तेका काल पणजी बुडले म्हणून तेका सुटी दिल्या. तू मागीर चला आता कुडी आमची एकदम प्रिनेशने <laughs> दाखवते, थांबा. ही अशी हालत आहे. चला आता मी सारखी करते ती.
प्रिनेश, प्रिनेश इकडे बघ, इकडे बघ. प्रिनेश.
Bye bye, see you.
तर मित्रांनो, हा व्लॉग मी आता इथेच एंड करते. आज दिवसभरात आज खरं रेड अलर्ट सांगितलं, पण एवढं काही पडला नाही. पडला पाऊस पण तेवढा नाही पडला, सकाळी पडलेला. आणि आज प्रिनेशला सुट्टी होती, त्यामुळे तो तर बाबा बघू शकता ना कसा मस्ती करत होता सकाळपासून. <laughs> त्याची मस्ती चालूच होती. आणि काल मी ती रेसिपी बनवली जी तुम्ही आज पाहताय. तर खूप मेहनत लागली ती रेसिपी बनवून शूट करायला, कारण की ना आमच्याकडे ना जेव्हा काहीतरी मच्छीचं वगैरे नॉनव्हेज बनवतो ना तेव्हा मांजर असतात आणि ते शूट करणं खूप डिफिकल्ट असतं आमच्यासाठी. पण तरी पण आम्ही केलं. आणि thanks to Dinesh, कारण त्याने हेल्प केली काल. सो हा, तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान झालेली. आणि पावसाळ्यात अशी रेसिपी करणं म्हणजे स्वर्ग, <laughs> स्वर्ग सुख. सो जे फिश लवर आहेत ना त्यांना जास्त करून ही रेसिपी आवडेल. तर हो, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.